नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी, आपण सध्या कवठे महांकाळ तालुक्यातील आरेवाडी गावातील बिरोबा बनात आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, महाराष्ट्र कर्नाटक सह हजारो लाखो भक्तांचं आराध्य दैवत हे बिरोबा देवस्थान आहे आणि या बिरोबा देवस्थानाची भव्य दिव्य यात्रा ही दसऱ्याच्या निमित्ताने आता भरलेली आहे. नवरात्री दिवशी 9 दिवस इथं मोठा जागर असतो आणि या निमित्त महाराष्ट्र कर्नाटकातील हजारो लाखो बांधव या ठिकाणी असतात. या ठिकाणी हजारो बांधव झाडपिढीसाठी असतात आणि हजारो भक्त देखील येत असतात. आपल्यासोबत आता भेटण्यासाठी आलेत बिरोबा मंदिराच्या दर्शनासाठी माण तालुक्यातून बनगरवाडी खरातवाडी गावातून भक्त आलेत, वरकुटे-मलवडी. तर आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार. काय सांगचाल, आज तुम्ही बिरोबाच्या बनात आलाय, तुम्ही सरपंच आहे वरकुटे-मलवडी गावचं.
नमस्कार, मी सरपंच विलासरावजी खरात, वरकुटे-मलवडी. आमची ही पारंपरिकपणा आमच्या आजोबापासून वडिलापासून आमच्या ह्या देवाला येण्याची बिरोबाला एक आमची इथं धार्मिक प्रवृत्त आहे. तर आम्ही पारंपरिकनुसार या ठिकाणी आज हरजागर व गजीमंडळ आमचं संत बाळूमामा गजीमंडळ वरकुटे-मलवडी खरातवाडी या ठिकाणी आज आम्ही संध्याकाळी हरजागर इथं गजाच्या 5 गाया खेळणार. ही इसवी सन 1935 पासून आमची परंपरा आजोबा पंजोबांनी ही गजाची आणलेली आहे. ती परंपरा आज आम्ही या खरातवाडी परिसरातील वरकोटे परिसरातील सर्व गजी मंडळ बाळगोपाळ घेऊन आज आम्ही देवाचा इथं हरजागर गजाचा साजरा करणार आहोत. गजाचा हरजागर साजरा करण्यानंतर या ठिकाणी बिरोबाची संध्याकाळची 6ची आरती करणार, आरती करून नैवेद्य प्रसाद घेणार आणि संध्याकाळी 9-9:30 वाजता आम्ही ढोल बांधून सवैद्य सगळ्या वाजंत्री सनई आम्ही आमची गजाची पारंपरिक पद्धतीने इथं आम्ही साजरा करणार. ही आमची पारंपरिक पद्धतीने चालत आलेली आमच्या आजोबा आईपासून. आता एक आमच्या सुविधा चालू झाल्या वाहनामुळं. मला एक आठवतंय की माझी स्वतःची आई ज्यावेळी माझा थोरला भाऊ जन्माला आल्यानंतर माझे मामा बनगरवाडीचे अण्णा बनगर व माझी आई आमच्या थोरल्या साहेबांना वरकोटे मलवडी ते बिरोबाबन आरेवाडी इथपर्यंत काकाला घेऊन चालत आलेल्याची मला माझ्या आईकडून माहिती मिळाली. त्या गोष्टीची आज बी आम्ही देवाबद्दल श्रद्धा मनात ठेवून आज सुद्धा ती परंपरा आम्ही या ठिकाणी चालवत आलेलो आहे. या पद्धतीनं असं आमचं सगळं शिष्टमंडळ गजाचं असेल, गावातील सगळं असेल, झाडपिलीची आमच्यातली संख्या बायका माणसं असतील, ही 8 दिवस झाली या बाणामध्ये येऊन देवाची इथं चाकरी करीत आहेत आणि आम्ही आज हर जागर या नातानं गजाच्या माध्यमातून आज आम्ही देवाची सेवा पूर्ण करणार आहोत. नक्की.
आपल्यासोबत अजून बांधव आहेत वरकुटे मलवडीमधून आलेले. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आता वरकुटे मलवडी चा सरपंच आहे, जनतेतून निवडून आला आहे, काय आता मागितलं देवाला गावासाठी?
गावासाठी देवाला मागितलंय सगळ्याही पाठीमागच्या काय इडापिडा असतील की आमच्या गावाची सुधारणा व्हावी किंवा बाकीच्या सर्व ह्याच्यापासून गावाला सुद्धा आमच्या स्वतंत्रता आणि सगळ्या गोष्टीपासून एक काहीतरी सवड देवाला आल्यापासून आमच्या मनातील गावाच्या विकासासाठी असेल, बाकीच्या आरोग्यासाठी असेल, इतर नातेवाईकासाठी असेल, सगळ्या गावासाठी असेल, देवाच्या माध्यमातून आम्हाला त्यातून पूर्णपणे आम्हाला सुटका मुक्तता मिळेल ही आमची एक मानसिकता आहे. म्हणून आज आम्ही ग्रामपंचायतची वरकुटे मलवडीची मीटिंग, मासिक मीटिंग आज सकाळी करून आमच्या डोक्यात 4 दिवस एक आमचा विषय होता की आपण देवाला जातो म्हटलंय, देवापाशी जाऊन आपण सगळ्या या गोष्टीतून मुक्तता मिळाली आहे, इथून आम्ही देवासाठी आलोय.
नक्कीच गावाचं चांगलं होण्यासाठी यांनी बिरोबाला साकडं घातलंय. काय सांगचाल, काय भावना आहेत? आलाय तुम्ही आता बिरोबाला दर्शन
काय ना, आपलं बिरोबाला आपले सगळ्यांनी आपले हे व्यवस्थित यायचं, व्यवस्थित जायचं, सगळ्यात एकदम मनशांतता पूर्ण व्हावी म्हणून सगळ्यांना व्यवस्थित शांत.
नक्कीच. अजून आपल्यासोबत बांधव आहेत. बाबा, काय
शंकर सोसायटी धुळोबा आरेवाडी फंड.
काय बोलायचं आहे? हा? मेंढपाळ आहे. मेंढर राखता?
शंकर सोसायटी धुळोबा आरेवाडी गांजा फंड याही शंकर सोसायटी धुळोबा या फंडाकडून 51 फूट सिमेंट बांधकाम लवकर व्हावं म्हणून काशीलिंगासाठी भगवंतासाठी 2,00,101 रुपये देणगी दिल्या.
कशा आहेत मेंढरा? चांगले आहेत. बर. तर मंडळी, तर बघू शकता माण तालुक्यातून वरकुटे मलवडीमधून हे भक्त देवासाठी आलेले आहेत आणि यांनी आपल्या गावासाठी साकडं घातलेलं आहे की आपल्या आमच्या गावाची प्रगतीच्या दिशेने वाटचाल हो, गावाचं चांगलं हो.
धन्यवाद.
काय बोलायचं का अजून?
शंकर सोसायटी धुळोबा गांजा आरेवाडी.
काय नाही,
आता मी चालवले, पुढची परंपरा कायम राहणार आहे.
आमची परंपरा ही आमच्या आजोबा, वडील, पंजोबा, चुलते, मालते सगळी भावकी आमची आजपर्यंत चालत आलेली आहे.
आता तरुण पोरं सगळे शिक्षण घेऊन नोकरी.
तरुण पोरं सुद्धा आम्ही, तरुण मुलं सुद्धा आज आम्ही एवढं सरपंच असून, गावाचा कार्यकर्ता असून आम्ही ही नवीन पिढी आमच्या परिसरातील ही नवीन पिढी सुद्धा आम्ही गजिनृत्य किंवा ही चाललेली परंपरा आहे ही कायम ठेवण्यासाठी आम्ही अहोरात्र दसऱ्याच्या निमित्त
शंकर सोसायटी धुळोबा आरेवाडी गांजा फंड याही शंकर सोसायटी धुळोबा फंड या फंडाकडून 51 फूट सिमेंटचं बांधकाम लवकर व्हावं काशीलिंगासाठी, भगवंतासाठी, मायाकासाठी 2,00,101 रुपये देणगी दिल्या. धन्यवाद. शंकर सोसायटी धुळोबा गांजा फंड.
दसऱ्यानिमित्त आम्ही कायमस्वरूपी ही गजनृत्य लहान मुलं हाताखाली आपल्या घेऊन, या सगळ्या लहान मुलाला घेऊन मी स्वतः आम्ही व आमचे जोडीदार बापू खरात असतील, मोहन खरात असेल, पोपट जगू खरात असेल, उत्तम खरात असेल, हे सगळा ग्रुप आम्ही एकत्र जमून आम्ही मायाका मंदिर, बिरोबा मंदिर, संत बाळूमामा मंदिर या ठिकाणी शाळकरी मुलं यांना सुद्धा ह्या धार्मिक पारंपरिक गजनृत्याची किंवा आपल्या वडिलांची किंवा चुलत्या मालत्यांची भावकीची सगळ्यांची ओढ लागावी म्हणून ही नवीन पिढी सुद्धा आम्ही जवळजवळ 5 वर्षे संपूर्ण या शिक्षणाबरोबर याही परंपरेत गजेंद्र त्या परंपरेत आम्ही शिकवून 80% तयार केलेली आहे.
धन्यवाद.
आणि आज नवीन पिढी सुद्धा आमची 15 ते 35 वय गटातील आमच्या बरोबर 50% मुलांची आमच्या बरोबर साथ आहे. या पद्धतीने आम्ही चालवले.
तर बघू शकताय, छोट्या मुलांना देखील आता छोट्या मुलापासून वयोवृद्धापर्यंत इथे लोक येतात. तुला गजे नाचा येतात का?
हो.
बर, तर बघू शकता, खरंच या गावचा आदर्श घेण्यासारखे आहे, कारण तरुण पोरं जे नवीन शिक्षण घेऊन, परंतु परंपरा आता थोडक्यात विस्मरत चालले, बुडत चालले, परंतु आता हे गाव या तरुण पोरांसाठी गजनृत्य शिकवत आहे, आपली परंपरा जपून ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.